नमस्कार दर्शको, जागर मराठी चॅनेलच्या ग्रेट भेट मुलाखती या कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर लतिका पंकज पाटील आपले सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. मंडळी हो, नुकताच गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. मी जागर मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि येणाऱ्या नवरात्रीच्या देखील आपणा शुभेच्छा. गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपणा सर्वांवरती सदैव राहू दे. मंडळी हो, आपण ग्रेट भेट मुलाखती ह्या कार्यक्रमामध्ये सततच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशा कीर्तिमान लोकांची मुलाखती या कार्यक्रमामध्ये घेत असतो. अशाच आंतरराष्ट्रीय दर्जाचे लेखक म्हणून कीर्ती प्राप्त असलेले प्रमुख पाहुणे आज आपल्याला ह्या कार्यक्रमात लाभलेले आहेत, रेमंड मचाडो सर. सर, मी आपले मनापासून स्वागत करते. आंतरराष्ट्रीय दर्जाचे लेखक म्हणून प्रसिद्धी असलेल्या रेमंड मचाडो यांनी सौदी अरेबियातील चौदा वर्षाच्या नोकरीसोबत रोममधील व्हॅटिकन रेडिओमध्ये काम केले आहे. त्यांची मराठी, इंग्रजी सारख्या अनेक भाषांमध्ये विविध प्रकारचे सतरा ग्रंथ प्रसिद्ध आहेत. त्यातील जानाकुमारी, कोपात ह्यासारख्या कादंबऱ्या अतिशय गाजल्या. त्यांची कोपात ही कादंबरी मुंबई विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये देखील समाविष्ट आहे. तसेच शिक्षण, समाजसेवा आणि लेखन या तिन्ही क्षेत्रामध्ये सरांचं भरीव असे योगदान आहे. विविध पुरस्कार त्यांना आजपर्यंत प्राप्त झालेले आहेत. असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे लेखक आज आपल्या समवेत ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. सर, मी पुन्हा आपले स्वागत करते आणि सुरुवात करते आपल्या मुलाखतीला. म्हणजे हो, मला सांगण्यास अत्यानंद होत आहे की नुकताच पार पडलेल्या स्वतंत्र दिनाच्या कार्यक्रमानिमित्त जागर मराठी चॅनेलतर्फे सरांना वसई भूषण हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आलेले आहे आणि त्याच दिवशी त्यांच्या ऑस्ट्रेलियन स्मृती या पुस्तकाचे देखील प्रकाशन झालेले आहे आणि त्याच निमित्ताने आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आपण आजपर्यंत प्रचंड लेखन केलेलं आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे आपल्या जीवनाकडे बघण्याचं कुतूहल आणि आपले अनुभव असे आहेत. त्यातल्या आपल्या अनेक कादंबऱ्या गाजल्या, पैकी कोपात आणि जानाकुमारीला तर खूपच प्रसिद्धी मिळालेली आहे. तर आपण आपल्या आजपर्यंतचा लेखनातला अनुभव आणि त्या कादंबऱ्या ह्याविषयी आमच्या दर्शकांना काय सांगाल?
माझ्या लेखनात सामाजिक जाण, मानवी भावविश्व आणि सांस्कृतिक संदर्भ यांचा संगम दिसतो.
कोपात ही कादंबरी मानवी नात्यांतील दडपणं आणि संघर्ष यांचं चित्रण करते. ती मुंबई विद्यापीठाच्या मराठी दुसऱ्या वर्षाला पाठ्यपुस्तक म्हणून लावली गेली आहे. जानाकुमारी स्त्री जीवनातील वेदना, परंपरा आणि आत्मशोधाचा मागोवा घेते. तर मेलबर्न मॅगपाय या कादंबरीत प्रवास, स्थलांतर आणि ऑस्ट्रेलियातील भारतीय अनुभव यांचा शोध आहे. त्या तिन्ही कादंबऱ्यांना वाचकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्या माझ्या साहित्य कारकिर्दीत महत्त्वाच्या टप्पा ठरल्या आहेत.
धन्यवाद सर. बघा प्रेक्षक हो, एखाद्या लेखकाचं किंवा एखाद्या कर्तृत्ववान व्यक्तीचं कर्तृत्व हे त्याने केलेल्या कार्यावरती अवलंबून असतं. आज आपण ज्या तुमच्या पुस्तकाच्या निमित्ताने संवाद साधण्यासाठी येथे जमलो आहोत, त्या ऑस्ट्रेलियन स्मृती ह्या प्रवास वर्णनामागे किंवा ह्या प्रवास वर्णन लिहिण्यामागे आपली काय प्रेरणा आहे सर?
ऑस्ट्रेलियन स्मृती लिहिण्यामागची प्रेरणा मला माझ्या प्रवासातूनच मिळाली. परदेशात राहणाऱ्या नातलगांचा सहवास, तेथल्या शिस्तबद्ध समाज जीवनाचे निरीक्षण, निसर्गाची देखणी रूपे आणि भारतीय मनाने अनुभवलेली तुलना या सगळ्याने मला खोलवर स्पर्श केला. प्रवास केवळ भटकंती न राहता आत्मचिंतन आणि सांस्कृतिक संवादाची संधी ठरला. हे अनुभव मनात साठवून ठेवण्यापेक्षा वाचकांसोबत वाटावेत ही खरी मला प्रेरणा ठरली आहे.
अतिशय सुंदर सर. खरंच आपलं ऑस्ट्रेलियन स्मृती पुस्तक हे वाचताना आपण कुठे कुठेतरी त्या कुठेतरी त्या ऑस्ट्रेलियामध्ये फिरून आल्यासारखा भास मला झाला आणि खूप सुंदर अशी कादंबरी आहे. आपल्याला खूप शुभेच्छा त्यानिमित्ताने. माझा पुढचा प्रश्न असा आहे की सदर पुस्तकात एके ठिकाणी लहान मुलांचे कौशल्य जपणे ही गुंतवणूक करण्याची संस्कृती आहे, तसेच त्यांना गुणवत्ता व संधीचा पूर्ण अधिकार असतो असे आपण लिहिलेले आहे, असे का?
त्याचे कारण असे की लहान मुलांचे कौशल्य जपणे ही गुंतवणूक करण्याची संस्कृती आहे असे म्हणण्यामागे एक खोल सामाजिक व सात्विक अर्थ आहे. जेथे आपण मुलांच्या क्षमतेकडे एक दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून पाहतो. स्थानिक भाषा, कला, परंपरा आणि विचारधारा मुलापर्यंत पोहोचवणे म्हणजे आपल्या सांस्कृतिक ओळखीची सातत्याने पुनर्रचना करणे होय. मुलांमध्ये असलेल्या नैसर्गिक कौशल्यांना ओळखून त्यांना योग्य मार्गदर्शन दिल्यास ते भविष्यात समाजासाठी उपयुक्त, सर्जनशील आणि जबाबदार नागरिक बनू शकतात.
सर, मग अशी गुणवत्ता किंवा गुणवत्तेची संधी आपल्याकडे दिली जात नाहीये का असं वाटतं आपणास?
तसं पाहायला गेलो तर आपल्याकडे बऱ्यापैकी संधी उपलब्ध आहेत, परंतु एक आणि अनेक कारणांमुळे त्या संधी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. त्याबद्दल जरा खंत वाटते.
सरांनी ह्या उत्तराच्या माध्यमातून त्यांची जी लहान मुलांमध्ये जे कौशल्य असतं आणि त्याला आपण जर त्या वेळेमध्येच किंवा त्या वयामध्येच वाव दिला तर मोठे होऊन त्याला त्याची खूप सुंदर अशी प्रतिकृती तयार होऊ शकते, त्याचं सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. सर, प्रकरण सातमध्ये आपण म्हणालात की कोणतीही गोष्ट भरपूर प्रमाणात किंवा व्यापक मिळाली तर व्यापक मानवी वास्तवाची जाणीव बोथट होत जाते. हे अतिशय समर्पक वाक्य आहे, पण ह्याचं स्पष्टीकरण आपण काय द्याल?
ह्याचा अर्थ असा की जेव्हा एखादी गोष्ट जसे की संपत्ती, सुखसोयी, माहिती, कीर्ती किंवा अधिकार अत्याधिक प्रमाणात मिळते, तेव्हा ती माणसाच्या संवेदनशीलतेला बोथट करते. कारण उपभोगाच्या सवयीमुळे दुःख, संघर्ष आणि इतरांच्या अनुभवांची समज कमी होते. या विचारांमध्ये एक चेतावणी आहे की माणसाने भरपूर मिळालेल्या गोष्टींचा उपभोग घेताना त्याच्या विवेकाला, संवेदनशीलतेला आणि सामाजिक जाणीवेला जागृत ठेवणे आवश्यक आहे. अन्यथा तो केवळ उपभोग करणारा आणि वास्तवापासून दुरावलेला बनतो.
अतिशय योग्य असं सरांनी आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे की माणसाला कुठलीही गोष्ट ही व्यापक प्रमाणात किंवा भरपूर प्रमाणात मिळत गेली तर त्यामध्ये वास्तवाची जाणीव म्हणजे आपण कुठे होतो आणि आपण कुठपर्यंत आलेलो आहोत, परिस्थितीची जाणीव ही माणसाच्या माणसामधून निघून जाते दर्शक हो. तर खूप छान असं रेमंड सरांनी याचं स्पष्टीकरण आपल्याला दिलेलं आहे. सर, एका ठिकाणी आपण म्हणालात की आपल्यासाठी पर्यटन स्थळ हा फक्त स्थलबदल नसून तो नेहमीच तीर्थयात्रेसारखा इंद्रियांचा अनुभव आहे, असे आपण का म्हणता?
त्याचं कारण असं की पर्यटन स्थळांवर स्थानिक लोक, परंपरा, भाषा आणि श्रद्धा यांचा सामना होतो. यातून माणूस एका व्यापक मानवी अनुभवांशी जोडला जातो, जेथे तो केवळ पाहणारा नसतो तर सहभागी होतो. म्हणूनच पर्यटन म्हणजे केवळ स्थलबदल नव्हे, तर ती एक इंद्रियांची तीर्थयात्रा आहे, जेथे प्रत्येक क्षण अनुभवाचा आणि आत्मिक समृद्धीचा ठरतो.
दर्शक हो, किती छान कल्पना आहे ही. म्हणजे अगदी अंतर्मनाला भावणारी अशी कल्पना रेमंड सरांनी मांडलेली आहे की पर्यटन स्थळ हा स्थल बदल नसून तो इंद्रियाला तीर्थयात्रेसारखा अनुभव देतो. जर प्रत्येक अनुभवातून माणूस गेला तर तो खूप काही शिकत असतो आणि तसंच पर्यटन स्थळांमध्ये देखील शिकण्यासारखं असं खूप काही असतं. सर, संस्कृती म्हणजे तत्वज्ञान असा उल्लेख आपण करता, तो का?
तसं पाहायला गेलं तर संस्कृती ही केवळ चालीरीती, परंपरा किंवा कलाकृतींचा संग्रह नसून ती माणसाच्या जगण्याच्या अर्थशोधाशी जोडलेली असते आणि हाच तत्वज्ञानाचा गाभा आहे. प्रत्येक संस्कृतीमध्ये जीवन, मृत्यू, नैतिकता, सौंदर्य आणि अस्तित्व याबद्दलचे विचार अंतर्भूत असतात. उदाहरणार्थ, भारतीय संस्कृतीत धर्म, कर्म, मोक्ष यासारख्या संकल्पना तत्वज्ञानाशी घट्ट जोडलेल्या आहेत. थोडक्यात, संस्कृती म्हणजे तत्वज्ञान याचा अर्थ असा की माणसाच्या जगण्याच्या अर्थशोधाची, मूल्यनिर्मितीची आणि विवेकशीलतेची अभिव्यक्ती आहे. ती केवळ बाह्य आचार नसून अंतर्मनाचा बौद्धिक आणि भावनिक प्रवास आहे, जेथे संस्कृती ही आत्मशोधाची वाट ठरते.
खूप सुंदर असं भाष्य सरांनी केलेलं आहे. किती सुंदर आणि छान अशी कल्पना आहे की संस्कृती ही तत्वज्ञान आहे. दर्शक हो, संस्कृती मग ती कुठलीही असो, त्यातून तत्वज्ञान तयार होत असतं किंवा आपण म्हणू शकतो की तत्वज्ञानावरती संस्कृती ही आधारलेली असते. मंडळी हो, नेहमीच जगण्याचा मार्ग किंवा आपण म्हणू छान जगण्याचा मार्ग हा पोटातून जात असतो. त्यामुळे ऑस्ट्रेलियन खाद्य संस्कृतीबद्दल एकंदरीत आपण काय म्हणाल?
ऑस्ट्रेलियन खाद्य संस्कृती ही विविधतेने नटलेली आणि सतत विकसित होणारी आहे. ऑस्ट्रेलियामध्ये बीफ, लॅम्ब, पोर्क आणि सी फूड यांचा मोठ्या प्रमाणावर वापर वापर होतो. बार्बी म्हणजेच बार्बेक्यू ही एक लोकप्रिय खाद्य परंपरा आहे, जेथे मैत्रीपूर्ण वातावरणात मांस भाजले जाते. ऑस्ट्रेलियामध्ये इटालियन पास्ता, थाई करी, जपानी सुशी, लेबनीज मोजे आणि भारतीय बिर्याणी सहज उपलब्ध आहेत. स्थलांतरित समुदायांनी त्यांच्या पाककृतींनी स्थानिक चवींमध्ये रंग भरले आहेत.
बघा दर्शक हो, जर आपण ऑस्ट्रेलिया टूर प्लॅन करत असाल तर हे मात्र निश्चित झालेलं आहे की आपण उपाशी नक्की राहणार नाही. आपल्याला तेथे खाण्यापिण्याचे भरपूर असे पदार्थ उपलब्ध आहेत. धन्यवाद सर. पुस्तक वाचताना विविध प्रसंगामार्फत संघर्ष, जगण्याची धडपड, परिस्थितीशी जुळून घेणे, समरस होणे असे शब्द सातत्याने येत आहेत सर. वैश्विक विषमता हे शब्द दर्शवितात. त्या निमित्ताने आपली जी वैश्विक विषमतेबद्दलची तळमळ आहे ती पुस्तकातून आम्हाला दिसते, तर त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
ऑस्ट्रेलियन स्मृती लिहिताना मला जाणवलं की मेलबर्न सारख्या शहरात व्हिएतनामचा ब्रेड सँडविच सहज मिळतो. ही केवळ खाद्य संस्कृतीची विविधता नाही, तर वैश्विक विषमतेचं प्रतीक आहे. एका बाजूला समृद्ध समाजांना परदेशी चवी अनुभवायला मिळतात, तर दुसऱ्या बाजूला मूळ देशामध्ये लोकांना त्याच गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतो. अरब देशांतील उंटाच्या मांसाचा शर्मा किंवा लेबनीज पदार्थ हे सारे मला सतत आठवण करून देतात की आपली दुनिया विविधतेने सुंदर असली तरी विषमतांनी भारलेली आहे. या विषमतेविषयीची तळमळच माझ्या लेखनातून उमटली आहे.
दर्शक हो, एखाद्या लेखकाची प्रसिद्धी किंवा एखाद्या लेखकाची कीर्ती ही अशा काही शब्दांवरून किंवा अशा काही लेखनावरून आपल्याला कळत असते की लिहिताना तेथील सृष्टी सौंदर्य किंवा ऑस्ट्रेलिया काय आहे हे फक्त लेखकांनी आपल्यासमोर मांडलेलं नाही आहे, तर तेथील अनुभव आणि आपल्या इकडचे अनुभव हे एकत्रित करून किंवा जगभरामध्ये त्यांचा प्रवास झालेला आहे, ते फिरून आलेले आहेत, बरीचशी शहरे त्यांनी पाहिलेली आहेत, तेथील जी विषमतेची दरी आहे, मग ती विषमता जगण्यातील असो, ती खाद्यपदार्थातील असो किंवा ते आणखीन काही मेडिकल फॅसिलिटीज म्हणा, शिक्षण म्हणा किंवा एकंदरीत समाज म्हणा, समाजातील संस्कृती म्हणा, ह्यातील जी विषमता आहे त्यामागची त्यांची जी तळमळ आहे किंवा ह्या विषमतेची दरी कशी कमी होऊ शकते ह्यामागचे त्यांचे जे विचार आहेत ते आपल्याला स्पष्ट होतात. सर, स्थापत्य हे संस्कृतीची जिवंत साक्ष देणारे मनोरे असतात. ऑस्ट्रेलियाच्या सुंदर आणि भव्य अशा स्थापत्य शैलीबद्दलची ओळख आपण आपल्या दर्शकांना करून द्यावी.
ऑस्ट्रेलियात पाऊल टाकताच स्थापत्याची वैविध्यपूर्ण दुनिया मनाला भुरळ घालते. एका बाजूला जुनी व्हिक्टोरियन घरे, नक्षीदार लोखंडी जाळ्या, लाकडी वरांडे आणि भूतकाळाची साक्ष देणाऱ्या खिडक्या, तर दुसरीकडे काचेच्या भिंतींच्या आधुनिक आकाशाला गवसणी घालणाऱ्या गगनचुंबी इमारती.
सिडनी ऑपेरा हाऊसची पंखासारखी रचना समुद्रकाठी चमकत असते, जणू आधुनिकतेचा ध्वज. या सगळ्या बांधकामात मला जाणवते, परंपरा आणि आधुनिकता एकत्र जगू शकतात आणि शहर स्वतःची ओळख प्रत्येक इमारतीतून सांगत राहते.
परंपरा आणि आधुनिकता ह्या एकमेकांसोबत छान अशा जगू शकतात. किती छान कल्पना आहे ही. खरंच मंडळी हो, ऑस्ट्रेलिया असो किंवा भारत, तिकडच्या ज्या स्वतःच्या अशा स्वतंत्र स्थापत्यशैली आहेत किंवा स्थापत्यशैलीची जी वैशिष्ट्ये आहेत त्यावरून आपल्याला त्या देशाचे किंवा तेथील स्थळांचा संपूर्ण असं फक्त सौंदर्यच नाही, स्थापत्यशैली जी आहे त्यामागून त्याचा जो इतिहास आहे, भव्य दिव्य जी संस्कृती आहे त्याची ओळख आपल्याला पुन्हा एकदा सुंदररित्या होत असते. सर, सार्वजनिक अराजकता ही सामायिक मूल्यांच्या जबाबदारीची भावना आहे असे आपण म्हणाले आहात, पण असे आपणास का वाटते?
आपण नियम पाळतो कारण ते आपल्याला सोयीचे आहेत म्हणून नाही, तर ते सगळ्यांच्या भल्यासाठी आवश्यक आहेत म्हणून. जेव्हा ही जाणीव हरवते तेव्हा अराजकता दिसते. त्यामुळे सार्वजनिक अराजकता ही फक्त गोंधळ नसून सामूहिक मूल्यांविषयीच्या जाणीवशून्यतेची अभिव्यक्ती आहे. विशेषतः दक्षिण आशियाई लोक सार्वजनिक अराजकतेकडे सामायिक जबाबदारीच्या भावनेने पाहतात. हे आपल्या पुढ्यात घडले म्हणजे आपलीही काहीतरी भूमिका आहे अशी एक अलिखित भावना असते. पण पश्चिमेकडील शहरी संस्कृतीत भावना व्यक्त न करणे, अशा घटनांकडे व्यक्तिगत नसेल तर दुर्लक्ष करा अशी वृत्ती अधिक दिसते आणि कदाचित ते पूर्णपणे चुकीचेही नसेल.
खूप छान. म्हणजेच मंडळी हो, सामायिक मूल्यांची जर आपण जपवणूक केली, ती मूल्य आपण अंगीकारली आणि थोडक्यात काय तर एक सुजाण नागरिक म्हणून आपणास असलेली कर्तव्य किंवा आपली योग्य भूमिका जर आपण पार पाडली तर सार्वजनिक अराजकता ही पसरणारच नाही. खूप छान उत्तर. त्यानंतर आपण स्थलांतर ह्या विषयावरती एक स्वतंत्र असं प्रकरण लिहिलेलं आहे. तर स्थलांतर म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, पण स्थलांतराविषयीचे विविध दृष्टिकोन जर आपण आपल्या त्या प्रकरणामध्ये मांडलेले आहेत ते आपण आम्हाला सांगाल का?
हो, नक्कीच. जेथे जेथे मी प्रवास केला तिथे स्थलांतरांचे अनेक चेहरे दिसले.
कुणी नवे स्वप्न घेऊन परदेशात रुजलेले, कुणी विस्थापनाच्या वेदनेने भरकटलेले. मेलबर्नच्या रस्त्यांवर मला व्हिएतनामी सँडविच, लेबनीज शवर्मा, भारतीय मसाले सगळं मिळालं. पण त्यामागे कित्येक घरांपासून दूर गेलेली माणसं होती. स्थलांतर म्हणजे केवळ सीमा ओलांडणं नाही, ते म्हणजे आठवणी, ओळख, संघर्ष आणि संधी यांचं ओझं घेऊन केलेली यात्रा. म्हणूनच स्थलांतराचं सौंदर्य आणि त्याची वेदना दोन्ही नेहमी एकत्र दिसतात, जिथे आशा आणि अनिश्चितता एकत्र नांदतात. अशा प्रकारे स्थलांतर ही केवळ भौगोलिक हालचाल नसून ती मानवी अनुभवांची गुंतागुंतीची कहाणी आहे.
मंडळी हो, खरंच मला देखील असंच वाटतं की स्थलांतर म्हणजे फक्त एका जागेहून दुसऱ्या जागी किंवा भौगोलिक सीमारेषांच्या पलीकडे जाणे नसते, तर आपलं सर्वस्व घेऊन म्हणजे आपल्या आठवणी, आपल्या आशा, आपल्या अपेक्षा आणि आपल्या सर्व जाणीवा घेऊन आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. आणि ह्या स्थलांतरानंतर काही त्यांना त्याचे चांगले अनुभव येतात, तर काही त्यांना स्थलांतर हे खूप वाईट अनुभवांचं देखील एक प्रतीक बनलं जातं. सर, एकंदरीतच ह्या संपूर्ण गप्पांनंतर आपण वळूया तर त्या माझ्या प्रश्नाच्या उत्तरार्धाकडे की ऑस्ट्रेलियन स्मृती हे एक वैविध्यपूर्ण सुखद अनुभव देणारं पुस्तक आहे. तर ह्या आपल्या पुस्तकाबद्दल आपलं मनोगत आपण व्यक्त करावं.
ऑस्ट्रेलियन स्मृती म्हणजे केवळ स्थळदर्शन नव्हे, तर स्वतःच्या अंतर्मनाशी संवाद आहे. त्या प्रवासात मिळणारी शांतता, नव्या विचारांची जागृती आणि अनुभवांची समृद्धी हीच ती सुखद अनुभूती आहे. ऑस्ट्रेलियन स्मृती हा प्रवास वर्णन संच एकूणच जीवनात भर घालणारा आणि आत्म्याला समृद्ध करणारा अनुभव ठरतो. नवीन संस्कृती, शिस्तबद्ध समाज, निसर्गाचा देखणा आविष्कार, कुटुंबांचे सहवास आणि आत्मिक चिंतन या साऱ्यांचे समरस मिश्रण वाचकाला एक सुखद प्रेरणादायी प्रवास घडवते. भारतीय दृष्टिकोनातून पाहिलेली ऑस्ट्रेलियाची झलक केवळ भौगोलिक भटकंती न राहता मूल्यांची, संवेदनांची आणि आत्मिक ऊर्जेची यात्रा ठरते. म्हणूनच या स्मृती वाचकाला ताजेतवाने करतात, विचारांना नवा आयाम देतात आणि मनात एक गोड उबदारपणा निर्माण करतात.
धन्यवाद सर.
तर मंडळी हो, हा होता ऑस्ट्रेलियन स्मृतीचा एकंदरीत प्रवास. आणि हा प्रवास तुम्हाला जर अनुभवायचा असेल किंवा तुम्हाला जर ऑस्ट्रेलियाला जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला आधी हे पुस्तक वाचणं अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला हा प्रवास अनुभवायचा असेल तर तुम्ही पुस्तक घेण्यासाठी सरांशी संपर्क साधू शकता. सरांचे संपर्क क्रमांक आपण खाली देत आहोत आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सुंदर मुलाखतीसह. तिथपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.